विज्ञान आणि देव किंवा ईश्वर शक्ती या दोन मुद्द्यांवर नेहमीच अनेकांचे मतभेद होत असतात. विज्ञानवादी आणि बुद्धिवादी दैवत आणि देव, ईश्वर शक्ती या गोष्टींवर काही मानत नाही. अशाच गोष्टींवर त्यांचा अजिबात विश्वासही नसतो. ज्या गोष्टी विज्ञानाने सिद्ध होत नाही त्या गोष्टीचे अस्तित्व विज्ञानवादी मानत नाही. देव आहे की नाही हा एक मोठा वाद या संदर्भात जागोजागी पाहायला मिळतो. दुसरीकडे विज्ञानाचे मत काही असले तरी देव, ईश्वर शक्ती आहे असे मानणारा मोठा वर्ग आहे. कोट्यावधी श्रद्धाळू दररोज कोणत्या ना कोणत्या देवीची भक्ती, नामस्मरण, आराधना, जप, उपासना करत असतात. विज्ञान आणि ईश्वर शक्तीच्या वाट्यासंदर्भात असाच एक प्रसंग अक्कलकोट येथे घडला होता. स्वामी समर्थ महाराजांनी या घटनेतून समाजाला उपदेश केला आहे. स्वामी समर्थ महाराज नेमके काय म्हणाले हे आपण जाणून घेऊया. पण तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. नावाचा एक अभियंता होता. कर्तव्यनिष्ठ आणि तेलबुद्धीचा होता. मात्र ईश्वर शक्ती, देव देवत असे तो मानत नसे. त्याच्या लेखी कर्तव्य हे सर्वश्रेष्ठ आणि सर्व काही होतं. दुसरीकडे त्याची आई आणि त्याची पत्नी हे धार्मिक वृत्तीच्या होत्या. शिवाय स्वामी भक्तही होत्या. कितीही कोणी समजवलं तरी ईश्वर शक्ती आणि भक्ती हे गोविंद मानत नसे. एकदा गावात विहीर बांधण्याचे कार्यक्रम ठरते. विहिरीच्या पायभरणीच्या कार्यक्रमात गोविंदला निमंत्रित केले जाते. एक उत्तम अभियंता म्हणून गोविंदला भूमिपूजन सोहळ्याचा मानकरी करण्याचे ठरवले जाते. मात्र भूमिपूजन कार्यक्रम वगैरे सगळे ढोंग असतं असे त्याचं मत होतं. प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी भूमिपूजनापूर्वी गोविंदा कुदळ घेऊन जमीन खणायला जातो. मात्र कुदळ उचलून घाव घालणारच तितक्यात गोविंदाच्या छातीत तीव्र कळ येते आणि कुदळ खाली पडते. त्याचे तातडीने वैद्यबुवाकडे नेले जाते. गोविंदला हृदयविकाराचा झटका आल्याचे निदान वैद्यबुवा करतात. जेमतेम दोन तीन दिवस गोविंदा सर्वांच्या सोबत राहील असे वैद्यबुवा सांगतात. गोविंदा अंथरुणात खिळून शेवटच्या घटका मोजत असतो. तेवढ्यात भुजंग नावाची व्यक्ती गोविंदाच्या घरी येते आणि त्याला सांगते, स्वामी या गावी कीर्तन करायला आले होते तेव्हा स्वामींनी दृष्टांत दिला की गोविंदाच्या घरी जाऊन त्याला निरोप दे, त्याचा रोग ललिता स्तोत्र वाचल्याने बरा होईल असे स्वामी म्हणल्याचे भुजंग सांगतो. गोविंदाचा या सगळ्यावर विश्वास नसल्यामुळे तो स्वामींचे वचन फेटाळतो. घरची मंडळी फारच त्याच्या गयावया करून गोविंदला स्वामीची आज्ञा पाळण्यासाठी तयार करतात. इच्छा नसतानाही तो गो गोविंद ललिता स्तोत्र वाचतो. यानंतर दोन दिवसांनी वैद्यबुवा पुन्हा एकदा गोविंदाची ठणठणीत असल्याचे निदान करतात. गोविंद अचंबित होतो आणि थक्क होतो. स्वामी वचनाची महती त्याला प्रत्ययाला येते. गोविंद आणि त्यांचे कुटुंबीय स्वामींचे दर्शन घेण्यासाठी येतात. स्वामी, माझा तुमच्यावर अजिबात विश्वास नव्हता, तरी पण आपण माझे प्राण वाचवलेत. यावर स्वामी समर्थ म्हणतात, अरे तुझा विश्वास नव्हता पण तुझ्या कुटुंबियाचा होता ना. आम्हाला आमच्या भक्तांसाठी तुला बरे करावे लागले. विज्ञानावर विश्वास ठेवणे चांगले आहे, मात्र विज्ञानाच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटे आहे असे मानणे चुकीचे आहे. जेथे विज्ञान संपते तिथूनच ईश्वरशक्तीचा प्रांत सुरू होतो.
तुझे विज्ञानही ईश्वरानेच घडवलेले आहे. तुम्हा शिक्षित लोकांना अशिक्षित लोकांची कीव येते. अगदीच आध्यात्मिक उंची गाठून ईश्वराचा साक्षात्कार झालेल्या तुमच्यासारख्या ईश्वर शक्ती न मानणाऱ्यांची कीव येते. बघा, जिथे विज्ञान संपते तिथे ईश्वर शक्ती आपली सुरू होते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.